नाही हो बिन सोन काय कराना म्हणतो माते. हा अक्काना दोन दोन तीन तीन सहा फोन येईल लागना, कशी कराना म्हणतो मग. मला तर फिक्स शे बिन, मी तर जावा शे. तुमना तर का ते काय तुमनावर होतं ते. मग तुम्ही संध्याकाळ फोन करू म्हणते, फोन बी करा ना तुम्ही. काय आता तुम्हाला काय समजायला मार्ग नाही बिन. म्हणून मी मनमनी तयारी बी करली ती बटक करली तर तुम्ही येशात तर चला माय मग सकाळी, नाही तर मग काय नाही. मग या दीदीन पप्पा म्हणे मी तुला सोड दिसू, तडे एसटीवर बसाड दिसू म्हणे, आणि मग तडेन चालू जाईस म्हणे तू म्हणे. लागल्यास त्या बावल्या बोलायलीस किंवा मग अण्णाच्या आलेस येतात म्हणे पुढे, मग अण्णा त्याचं बोलायलीस म्हणे. असं आहे का? हां, तुमनं माय डुकडुकताय, तुमनं काय होय ना म्हणतो. नाही माय, मी काही इथलं बिना वयाने काही यावा नाही येड्या, मला काय जमाव नाही बिन. मला लेकरून नादानशी अजून. हां, या बी ते सांगे उन्हाळ्या अजून कडक पडस म्हणे, अको पराय घर चांगलं रास का म्हणे, दाखला परेस ना हाल व्याजात म्हणे. त्यामुळे माय तुम्ही जायचं तर जा, मी आहे ना रोज येसू माय. हां, त्याच्या अक्का त्याला सांग देतो लागल्यास मी. हो, हां, तुम्ही बी सांग देजात माय. हा बरोबर शे म्हणा ते बी नादान लेकरच ना काम रास खरंच ना, नादान लेकरच मुळेच रास ते म्हणजे बेकार काम रास बी उंडाय बी खरंच म्हणजे कडक शे ना खरंच ना. मग आता काय करू समजून राहीना. पण म्हणतो अक्का त्याचा दोन सहा फोन येईल लागना, म्हणून माय म्हणतो पण चला मायाकडे मग आता जाणं तर पडीच बिन म्हणतो. मग कसं आहे माय, काय राहीना रोईना तो आपला टाईमले बी अक्कान त्या उभा राहायचा तीस, म्हणून म्हणतो चला माय जाणंच पडी बिन. मी बी रणो माय मग सोबत आहे, चला आपण सोबतच जाऊत मग. हा चालेल ना माय, मग काय तयारी करल्या आणि जाऊत मग आपण सकाळले. हां, सकाळी एसटी पकडूत बरोबर दुपारची पोशी असोत. हां, आणि असं काय आपली एसटीवर अर्धच भाडं लागस, धुळापर्यंत जासोत रिक्षावर. हां, दादा पण त्याचा रिक्षा राही ना, मग त्याचा रिक्षावर चालला असोत. आणि तटेन मग काय एसट्या लागो तेवढ्या एसट्याची तीच म्हणे नेरण्या नेरपर्यंत चालले असोत एसटीवर. तटेन मग काय दगत मग तटेन रिक्षा होई रिक्षावर चालला असोत, नाही तर बरोबर असोत. हा ते जाऊ माय चांगलं शे. कसं आहे बेन शेजारी राहणार शेजारी धर्म पाडो बा, मग तोंड तोंड पडस माय. आज ते सांगशे सकाळ आपलं शे प्रत्येकले गरज पडस बिन अशी शे गंमत. हां हा माय प्रत्येकले गरज पडस, पण कसं शे बिन जनतन करणं जेलतेल माहीत रास. मग आता तुम्हाला कसं शे बिन, तुम्हाला पोरेस ना कसं आहे मोठला वय घ्यात म्हणा नादाला पसारा शे माय अजून. हां, आणि इथला दिन वयानं मला काही परवडाव नाही इकडे, जे शे ते शे, मग आता काय करा ना मग ना, बरोबर आहे का नाही हो बिन शोभाताई?
नाही हो माय, बरोबर शे. कसाले विनाकारण जनतन करणं जनतन माणसं बरोबर शे हो. मग विनाकारण तुम्ही अगो घरमा की आलच्या ना पोरेशे तब्येत बिघडणं अगो तुमले जर बोलणं बशी त्यांपेक्षा माय नका जाऊ दे. हां, आणि असे बी ना डुगडुगी ताई तडे आवरा सावरायला भलाई राहता कांती बी बरं का. त्यामुळे अगो तुम्हाला जसं हालू जातील तुम्ही लेकरं से समायशात का त्या आवर लक्षात बरं, त्यांपेक्षा जाऊ द्या माय, घरात राहा तुम्ही. हां, आहेत ना रोजी लागजात मात्र तेवढं बरं. मग मग माय आहेत ना ते लागसत नाही. मग आहे ना रोजी लागसू मी सगळ्या लागसू लागल्या. हां, तशी मी सांगेल असले या बी आहेत. मग आकान तेच फोन आता नेसली बी मग म्हणे ही लागजो म्हणे तुम्ही म्हणे आता टुकटुकीला चालत म्हणे. त्या म्हणे अक्का म्हणे आम्ही दोन्ही सोबत येसूत म्हणे असं सांगितलं नंतर त्या. हां, मग हा येतले ना त्या बी राव आहेत मी मग काय लवकर जावायलाच पण आज थोडी बिन आणि बरोबर शे ना हो माय. तडे जायचं बी काय करसू बरं, तडे जायचं बी मी एक कोपऱ्याला जरी बसू लेकरे म्हणाल ना आणि त्या काय सुधरू देत नाही मला, त्यांपेक्षा मग आहे ना रोज जासू आणि लग्न लागसू माय. हा चांगलं आहे माय, काय ना तर पोलीस राहणार हाऊस बी करून बिन करत ना. मग मी जर राहतो ना बिन मग मग म्हणू शकत लगनले बी जातो मग मी लगनले जातो असं रास बरोबर शे हो बिन डुगडुगी ते पराय घर काय करायचे का तडे जुई भांच्यात कुठे जुई भांच्यात आणि चालनीस मग. मग आणि पराय घर बोलता बी येत नाही माया को काही नाही. हां, उलट बाया बोली पडतं डे माया को माया माया असं होतं तर कशाला येत पटण्यात आणि बोलायला बी चुकतेत नाही माया बाया, त्याच्यापेक्षा बरेचसे माया पापला आठशे येते नाही का बिन. ते जाऊ माय काय करते चांगले हो का. हां नाही हो, शोभाताई म्हणतो मग आपण जर पै पारे तिकडे जासूत काय भांडं बिंड न पाय. हां का कोल्हा पैसा वाजार जी हा म्हणतो कोल्हा पैसा बाजार दिसतो माय कसा भांडण बुंड काय करते राहते. हां, कोणी जर मन मन ध्यानमा पडत नाही ते भांडण असं शेती आणि मागायची लिहिदायची जाऊ द्या माय, मी तर कोल्हाच पैसा बाजार सगळ्या. हा बिन मी तेच करतो मग जाऊ द्या काय को भांड खरं ना मन मावी बरंच नाही ते 200 250 300 ना भांडं त्यांपेक्षा पण 251 रुपये बाजार दिसू जाऊ द्याकडे. मग हो माय तेच नाही काय मग 251 रुपये बाजार देवा म्हणशील का होता तर. हां, आणि काय शाको भांडण राहील नाही मग एवढं लाईन असं लाईन त्यापेक्षा चांगलं मी उकळत्या पोरीवाला सांगतो अको काय भांडलं यांनी काही नाही आयाला यांनी काही नाही असं. तेच ना माया बरोबर शे मग काय. हां नाही हो माय, मी काय म्हणतो तू शोभाताई म्हणतं ते तुम्ही मग ब्युटी पार्लर ना पडत सामान बी म्हणा नाही यावी ना हो माय. हा नाही हो माय, अजून कुठे अजून घंटा टाईमशी माहिती दुकान खोला नाही त्याने, त्यामुळे काही सामान लिहिलं नाही का हो माय. पण का विचारा नाही काही नाही हो माय. मी म्हणतो मग जे येईल होईल तर बाकी ना थोडासा सामान तडे बी लिहिले जात. हां, ते आयब्रो करा ना ते हे ते थोडे बी चांगला होईल ना माय तुम्हाला धंदा मग आणि आपले बी काम पडी तडे. हां, जसे मनकडे मेकअप बॉक्स ना हो माय, काय टेन्शन घेतेस तुम्ही. मग तुम्ही नका टेन्शन घ्या, मेहंदी फंक्शन मेहंदी राही ना बाई हो, काय ऐसू ना बिन. हां, तवय ना तवय मी तुम्ही तयारी कर दिसू, नका टेन्शन घ्या त्या बात तुम्ही. हा का, तेच ना माय, <laughs> म्हणूनच आहे ना तुम्ही बी तेच म्हणताय. हां, नाही चला माय, मग मला तयारी बियारी करू दे. तुमने कशी बट पॅक घेवी, मस्त पैकी बॅग वगैरे बरं घेवी म्हणत, अजून कसं माझं काही नाही बिन. बॅग न काय माया ते बॅग म्हणा फिक्स होतं म्हणून मी बरी ठेवली होती बिन. तुम्हाला तेवढं नाही आ नाही आ चालू होतं, मग काय करा मग. चांगलं आहे माया, जाईया आणि काय अरे ना ताई, इथला टाइम थोडे लागस हो माया बॅग भरायला, काय टाइम लागस? जायच्यात ना, बसा थोडा गप्पा मारा. उन्हाळा बी काय ते काम नाही काही नाही. नाही हो माय, कसं ना काय गण दुनियाना कामे पडेल शेतच बिन. मग दुनियाना काय म्हणजे त्या अजून पोलका येईल शेत, त्या शिवना शिसन जाणार पडती ना बिन. नाही तर बाया राणी मारत का माय हो, तू गाव चालली की कुशाल जाणून आणि आमना ब्लाऊज पडेल शेत त्या ते शिजाती जाणून मग आराया मारतीन बिन. तेच ना, जाऊ द्या, मला आवरू द्या. ते ब्लाऊज शिवणं आहेत, त्यानंतर तुम्हाला सांगू म्हणतं त्या साडीतले अस्त्रे लावणं आहेत का काय गण काम बिन. ते लेसासले शिलाई मारणं शे, म्हणजे साकू साडी पॅक करती शे, त्या पोरीसना कपड्याने राखो, गण काम शे हो माय, काय सांगू तुमले. मी म्हणतो दिना पोरा पडी पण काय संपवण्यात म्हणा अशी विचार. हा हो माय, बॅग बिग भरीन बटा रेडी राहा बरं. आपल्या सकाळ मा निघण्याशी म्हणतं काल दिन. हां, नाश्ता नाही का काय नाही, चाय नाही का पाणी नाही. पहिले सांगत म्हणतं लवकर निघसूत तर लवकर पोचसूत माय. कसं ऊन आको ऊन होई का ना, म्हणजे जीव लाला करस गड्या. मग ते एसटी न्यारी आको गरम रास आणि बाहेर न्यार गरम वस, मग जीव बी होत नाही माय. त्यांपेक्षा ना हां लवकर चला. हा तेच नाव माय, ते ना कुर्ता तर सांगे राहिनो मम्मी. मग चला माय, येस मम्मी. हा दम मारा नाव माय. हा, मी काय म्हणतो ते बी नाही ऐकतेच माहिती मी ते. मग ते मी म्हणतं मला बी ब्लाऊज टाकेल शे, ते उई घे का नाही म्हणतं. हां, गण उई घ्यात म्हणतात ते 15 दिन. हा ते दिदी आणावं माय मला ते ब्लाऊज. आया माय, तुमले काल दिन बी बोललो होतं ना मी, म्हणतं काच गुंड्या राहिलेत फक्त, ईशात तर लई जा म्हणतं. तुम्ही बी येतीत नाही माय, काय खरं नाही तुमनं बी. मग आता काच गुंड्या कळ ठेवसू ही लागजात बरं. हां, थोडा टाईम मग ही लागजात लाईसन दिसून मग थोडे चेक बी करले जात नाही, पीठ वगैरे शे काय लूज शे काय शे. हां, नंतर आको मी एक डावणे घेऊ ना, मग नंतर बिन मग तुम्ही आराय मारशात बरं, म्हणून ब्लाऊज बिगाड दे असं कर दे असं, त्यांपेक्षा आत ते चेक करले. नाही हो माय, हां लगेच येस गड्या मी. मग विनाकारण कायचे दिलं वय ना किंवा फिट वय ना, मग कोणाकडे जावं नाही बी नागो ते परत ते ब्लाऊज लिसन. एक तर पहिलेच बाया शाने वय जायला दुनियाने, तुमच्याकडे ब्लाऊज टाकू का दुसरा काय मी जर राहिला ना छोटा मोठा लिहित नाही म्हणतं. हां, त्या टाईम म्हणतीस ब्लाऊज टाकायला रीनाकडे ना, बाकी ना काय मी आमनाकडे करायला येतं म्हणून या म्हणतीस बिन बाया पडकन उतर येतीस. त्यांपेक्षा ना माय येस मी तुम्हाला बरोबरच चला. हां, काय डिलं शे का फिट शे काय नाही चेक करलेस म्हणून म्हणा ते काही, आणि जे होई तेच तुमले सांगसो गड्या. हां, दुसऱ्या बाया काय करावं नाहीत बिन ते काम.
तेच ना माय, मी जोयपासून शिवणकाम चालू करेल ना, बटास ना तेच कंप्लेंट शे. हां, आणि मला एक सांगा, मी काय तेच ना गिरायक पडस का हो माय? मग आता माहिती का, इटल्या गलीना बाया सुद्धा मनाकडे येतेस म्हणतं ब्लाऊज शिवायला न त्याले. मी आता काय करस बरं? मग कसं शे बिन काम बोंब मारी उठस. आता या कसे आहे ना, बरं माटी करा मागे राहतीस आणि निपटाळा मागे राहतीस. मला तशा नाही शे बिन. भले एकच ब्लाऊज शिवसू दिवसभर माय. हो मय, पण जसं सांगेल शे ना तसं शिवसू आणि तिनापेक्षा भारी असं, म्हणजे समोर व्यक्ती कसं बिन दोन पैसा देस, तेल बी चांगली वस्तू भेटायला पाहिजे का नाही मग? हो माय, ते काय समजत नाही हो बिन ती येड्या गायबानीसले. हां, तिसले असं वाटस की ब्लाऊज फक्त काय करा ना, दोन गया काप, एक गया कापल्या ना, दोन हात काप द्या ना, होई ग्या, होई ग्या बा ब्लाऊज, असंच आहे त्याचं म्हणणं. त्यासले थोडी समजस की डिझाईन का फायदा येईन का काय. मग त्यान करता. चला माय, चला, मी बी येसम ना मागे, हाती माती ते बी करले, चला. हा, चला मग, चला हो माय. शोभाताई, येतीस का मग तुम्ही बी? नाही माय, जा मग तुम्ही जाई राहते, म्हणा ना घर काम पडले, मला भांडा घासून राहायला आले, तशी येईल ना तुम्ही. चला माय मग, जा मग तुम्ही, मी बी जास. चला डुगडुगी ताई, चला बरं, चला. हा माय मग चला मग चला.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडना हुई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.